देशातील लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आज सुरू झाली. पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिल रोजी मतदान होणार असून चार जून रोजी या सर्व टप्प्यातील निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. महाराष्ट्रात पाच टप्प्यांमध्ये मतदान होत असून कोल्हापूर आणि हातकणंगले मतदारसंघासाठी सात मे रोजी मतदान होणार आहे. निवडणूक जाहीर झाल्यामुळे दुपारपासूनच आचारसंहितेची लगबग सुरू झाली. देशातील पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघातील निवडणूक घेण्यासाठी निवडणूक आयोगाने आज तारखा जाहीर केल्या. ही निवडणूक सात टप्प्यात होणार आहे. महाराष्ट्रात एकोणीस एप्रिल, सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे, वीस मे असे पाच टप्प्यात मतदान होईल. पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिल रोजी रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर, चंद्रपूरसाठी मतदान होईल. दुसऱ्या टप्प्यात सव्वीस एप्रिल रोजी बुलडाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणीसाठी मतदान होईल. तिसऱ्या टप्प्यात सात मे रोजी रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले मतदारसंघासाठी मतदान होईल. चौथ्या टप्प्यात तेरा मे रोजी नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड मतदारसंघासाठी तर शेवटच्या म्हणजे पाचव्या टप्प्यात वीस मे रोजी धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणेसह मुंबईतील सहा मतदारसंघासाठी मतदान होईल, अशी माहिती निवडणूक आयोगाकडून देण्यात आली आहे. News Marathi चोवीससाठी आसिफ मनगे, कोल्हापूर.